श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गौरी पूजनच्या दिवशी आपल्याला 11 सप्टेंबरला संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. गौरीचा सण जो आहे तर तो 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी गौरी आवाहन केले जाते. या दिवशी ज्येष्ठा गौरींची स्थापना केली जाते. ज्येष्ठा गौरी आवाहन हे अनुराधा नक्षत्रावरती केले जाते. त्याचप्रमाणे ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरी पूजन केले जाते आणि गौरी विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केले जाते. गौरी पूजनाच्या दिवशी आपण काही उपाय करत असतो, त्याचबरोबर या दिवशी आपण बऱ्याच स्त्रियांना हळदी कुंकवासाठी घरी बोलावत असतो, त्यांचा मानपान करत असतो. गौरी पूजनाच्या दिवसाला विशेष असे महत्त्व असते. तर गौरी पूजनाच्या दिवसामागे एक आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि आपल्या सौभाग्याचे रक्षण व्हावे म्हणून महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे व्रत जे आहे तर ते केले जाते. गौरी म्हणजे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे आणि ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. तर अशा या ज्येष्ठा गौरीच्या पूजनाच्या दिवशी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. मग हे प्रॉब्लेम आर्थिक असतील, मानसिक असतील, शारीरिकही असू शकतात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, पती पत्नीमधील नाते अधिक घट्ट व्हावे, तसेच आपल्या घरादारात सुखसमाधान यावे यासाठी गौरी पूजन केले जाते. त्याचप्रमाणे लग्नात येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात आणि आयुष्याचा चांगला जोडीदार मिळावा तर म्हणून सुद्धा या गौरी पूजनाला महत्त्व आहे. गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येते. वाजत गाजत गौराईला घरामध्ये आणलं जातं, गौराईची स्थापना केली जाते. यानंतर गौरी पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. तर गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ असते म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30 ही जी तिन्ही सांजेची वेळ आहे, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. आणि गौरीचा जो सण आहे तर या सणाच्या 3 दिवसांमध्ये ज्या ज्येष्ठा गौरी आहेत तर त्या महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता दिवा जो आपण घेणार आहोत तर तो कशाचा घ्यायचा, कोणत्या धातूचा घ्यायचा, तर तुम्ही तांबे, स्टील, पितळ, माती किंवा कणकेचा दिवा जरी केला तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपण 16 दिव्यांनी गौराईंची आरती करत असतो, तर ते जे 16 दिवे असणार आहेत तर ते वेगळे आणि आपण दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे तर तो दिवा जो आपण गौरीपुढे लावलेला आहे तर त्याखाली जरी ही वस्तू ठेवली तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही निरंजन लावू शकता, किंवा नंदादीप लावू शकता किंवा समई लावू शकता. जो काही दिवा तुम्ही तुमच्या गौरी समोर लावलेला असेल तर त्याच्या खाली आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. आपल्या जीवनातील दुःखे नष्ट व्हावीत, अडचणी कमी व्हाव्यात म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये कशाची कधीही काहीही कमी पडू नये, तसेच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. आपण कोणताही धार्मिक विधी किंवा कोणतीही पूजा करताना, कोणतेही पारायण अनुष्ठान करताना आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करत असतो, दिव्याची पूजा जी आहे तर ती करत असतो. तर एवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला आहे. दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो आणि म्हणूनच आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर व्हावी, घरातील आपल्या धनधान्य असेल, पैसा असेल तर यामध्ये वाढ व्हावी म्हणून सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदळाचं स्वस्तिक चिन्ह तयार करायचं आहे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे आणि बरोबर त्या स्वस्तिकच्या मध्यभागी आपल्याला काय करायचं आहे तर दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिव्याखाली तांदळाचं स्वस्तिक जे आहे तर ते तयार करायचं आहे. दिवा नेहमी आसनावरती ठेवायचा असतो आणि स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मांगल्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून तांदळापासून स्वस्तिक चिन्ह किंवा तुम्ही तांदळाचं अष्टदल कमळ जे आहे तर ते तयार करू शकता. आणि याच सोबत आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे कोणती, तर दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, एक कापूर घ्यायचा आहे आणि एक हिरवी वेलची घ्यायची आहे. आणि आपल्याला हे सर्व साहित्य उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. माता पार्वती आणि महालक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी, सुखसमृद्धी यावी, तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता जेव्हा दिवा विजेल तर तेव्हा काय करायचं आहे, या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. दिव्याखाली आपण जे तांदळाचं स्वस्तिक तयार केलेलं आहे तर या तांदळाचा तुम्ही भात बनवू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला जरी घातलेत तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे आपल्याला दिव्याखाली थोडंसं तांदूळ घेऊन त्याचं अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक चिन्ह तयार करा. काहीच शक्य नसेल तरी फक्त तांदूळ जरी दिव्याखाली ठेवले तरीसुद्धा चालतील. यामुळे आपल्या घरातील जी मुले आहेत तर त्यांच्यावरती जर काही संकटे येणार असतील तर तीसुद्धा नष्ट होते. आपली अडकलेली कामे जी आहेत तर तीसुद्धा पूर्ण होत असतात. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही नक्कीच करू शकता. आणि जर तुमच्याकडे गौरी बसवत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तर दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. आणि हा दिवा तुम्ही तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, परंतु शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवासुद्धा लावू शकता. आणि तुळशी मातेजवळ जो दिवा लावणार आहे तर त्याखाली तुम्ही तांदळाचं स्वस्तिक तयार करा, त्यावरती दिवा ठेवा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला लवंग, वेलची, कापूर या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी तर यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच जरी तुमच्याकडे गौरी बसवत नसतील तरी गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही 16 सौभाग्यवतींना आणि 16 सौभाग्यवतींना शक्य नसेल तर 5, 11 किंवा किमान 2 सौभाग्यवतींना घरी बोलावून त्यांचा मानपान करू शकता. सौभाग्याची कोणतीही एक वस्तू जे आपण 16 शृंगाराच्या वस्तू म्हणतो, जसं की हळदी कुंकू करंडा असेल, मंगळसूत्र असेल, जोडवी असतील किंवा टिकलीचं पॉकेट असेल, कंगवा, नथ, बिंदी किंवा हिरव्या काचेच्या बांगड्या, तर असं जे सौभाग्यवान आहे त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही त्यांना भेट स्वरूपामध्ये देऊ शकता. गोडाचा प्रसादसुद्धा देऊ शकता. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की तुम्ही या दिवशी सौभाग्यवतींचा मान कशा पद्धतीने करायचा आहे. जरी गौरी बसवत नसतील तरीसुद्धा तुम्ही सौभाग्यवतींना घरी बोलावून त्यांचा मानपान जो आहे तर तो करू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला माता पार्वतीचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल.